भारतामध्ये टिकटॉक पुन्हा सुरू होणार अशी चर्चा जोरात होत आहे. अलीकडे काही वापरकर्त्यांना टिकटॉकची वेबसाईट उघडली, त्यामुळे ॲप पुन्हा उपलब्ध होणार का असा प्रश्न सर्वांना पडला. पाच वर्षांपूर्वी सुरक्षेच्या कारणास्तव भारत सरकारने टिकटॉकसह अनेक चायनीज ॲप्सवर बंदी घातली होती. त्यामुळे या अचानक घडलेल्या घटनेने लोकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. मात्र सरकारने स्पष्ट सांगितले आहे की टिकटॉकवरून बंदी उठवण्याचा कोणताही निर्णय घेतलेला नाही. वेबसाईट तात्पुरती उघडणे हा फक्त तांत्रिक बग किंवा सिस्टीममधील तात्पुरता बदल असू शकतो. सध्या ना गुगल प्ले स्टोअरवर ना ॲपल ॲप स्टोअरवर टिकटॉक उपलब्ध आहे. त्यामुळे वापरकर्ते प्रत्यक्षात व्हिडिओ अपलोड किंवा लॉग इन करू शकत नाहीत. या घडामोडींवरून राजकीय वर्तुळातही टीका आणि आरोप झाले आहेत. काही जण म्हणतात की सरकार चीनची पुन्हा सौहार्द वाढवते, तर दुसरीकडे वापरकर्ते मात्र आशेने टिकटॉक परत येण्याची वाट पाहत आहेत. सध्या तरी टिकटॉकच्या परत येण्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. याचा सारांश असा की भारतात टिकटॉक परत सुरू होण्याची चर्चा ही फक्त अफवा आहे. सरकारकडून बंदी कायम असल्याचे जाहीर करण्यात आले आहे आणि वापरकर्त्यांना थांबून पाहावं लागणार आहे.